सुप्रभात.
जय आयुष्मती.
पहा पहा मित्रांनो, सकाळी सकाळ शुभ्र आणि घुंगरू यांचा चारा खाण्याचा दिवस वेळ चाललेली आहे. आणि हे पहा असा दिवस कसा उगवलेला आहे. आणि आपले सकाळी सकाळी आपल्या लिंबोणीला पाणी चालू आहे. प्रसन्न अशी धुक्केदार सकाळ, धुक्याची सकाळ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, कानामध्ये ना काय गेलं मला काय माहिती नाही. रात्री मी झोपले ना, असं खडखड खडखड असा आवाज येत होता ना, प्रचंड एकदम. विमान बिमान पण जरा हळू जाईन, जवळ न गेलं त्याचा तरी आवाज कमी येईल. ज्याला अनुभव असेल त्याला आहे. असं फडफड फडफड फडकायचं. मी असे धावत गेले, लगेच वॉशरूममध्ये गेले, पाणी टाकलं तरी पण फडफडतोय. दोनदा तीनदा पाणी टाकलं, परत काडी घेतली, असं असं केलं, ते जरा असं बरं वाटलं, लगेच फरक पडला. आणि दिवसभर कान पण जरा दुखला, गच्च गच्च झालं ना. आता पण असं वाटते काहीतरी माझ्या कानात गेलेलं, मलाच काय कळलं नाही आहे. जमिनीवर झोपले की असं होते. आपण काय म्हणू शकतो त्यांना, किड्या मुंग्यांना? त्यांच्याच जागेमध्ये आपण राहतो. आपलं स्थान कुठे असतं? गावामध्ये एकत्र. घरं कुठे असतात? घराची लोकसंख्या म्हणजे घरांची संख्या कुठे असते? ज्या ठिकाणी खडकर असतो, खडक, माती कमी खडक जास्त असतो. असं पूर्वी बघा जुने गावं, पूर्वी थोडीच माणसं असायची, पण खडकाच्या ठिकाणी त्यांचा बसेरा असायचा, वस्त्या खडक्याच्या ठिकाणी. इथे काय खडक आहे का? ह्या काळ्या मातीत आपण वस्ती केली, त्यांच्या जागेवर आपण राहिलो, मग आपल्याबरोबर असंच होणार. <clears throat> गावामध्ये असतं खडक, खडकाळ जमीन असते, खडकावरती घरं असतात आणि काही येत नाही. इथं पाऊस पडला की किड्या मुंग्यांना काही कमी नाही आहे. आणि किती फिनॉल टाका आणि किती घरं धुवा, ते बंदच नाही आहे. दिवसभर ते चालूच असतं ते किड्या मुंग्याचं. म्हणजे रात्री पण असं ते त्यांच्या जागेला येतात. ह्या जास्वंदीला अजून फुलं नाही बरं का लागली मित्रांनो. ह्याला बघा ना किती किती अशी छोटी छोटी खालनच फुलं आलेत. हे बघा, खालनच फुलं आलेत. ह्याच्या पलीकडचीला पण आलेत. थोडा थोडा पावसाचा शिंतोडा झाल्यामुळे हे सगळं वरती आलं पीक. काय सांगायचं, आतापर्यंत फुलं शेंगांना लागले असते.
कोंबड्यांना आज मी बरंच खायला टाकलं आणि मी असं रोज टाकणार आहे. कोंडून आहेत कोंबड्या, मी असंच त्यांना खायला टाकणार आहे. काय टाकलं आज? गूळ घेतला, एवढा एवढा गूळ होता, पिठाचा थोडा चाळ होता. काल रात्री आपण लाडू केलेत, चण्याची डाळ होती त्याच्यात त्याचा चाळ होता. परत एवढं पीठ टाकलं 2 भाकरीचं आणि थोडंसं पाणी टाकलं, एवढी असे चांगली पसाभर ज्वारी टाकली, तांदूळ टाकले, सगळं मिक्स केलं. ते अजून खातात आणि शांत झाले बघा आता खाऊन. कोणी असो पोटापुरते, पोटाच्या पलीकडे कोणालाही नको आहे. प्राणी असो, पक्षी असो, माणसं असो, दोन पोटवाले जरी प्राणी असले तरी ते पोटाच्या वरती खात नाही आहे, त्यांचंही कधीतरी पोट भरतच आहे. <clears throat> जसं आपल्या श्यामाचं भरले, बसली बघा आपली श्यामा. हे झाडं इथून तोडायला सुरुवात केली त्यांनी, हे झाड तिथून तोडलं, तिकडे काठी लावली, आता तिकडे येईल तेव्हा येईल. आणि हे बघा इकडचं तोडलं, कारण का वरती ना हे गेलं ना, तारा गेल्यात. आणि हे झाड फार मोठं होतं, जणू लिंबासारखं होतं असं म्हणतात. बघा असा उन्हाचा चटका आहे. आमच्या इकडे रथयात्रा होती, पूर्ण पाऊस असा रथ पूर्ण कोरडाच गेला, कसलाच रथाला टिपकाच नाही आला पावसाचा, असा रथ कोरडा गेला. आज पण आपल्याला जायचं आहे, आपलं फार वेस्ट गेलं कालचा दिवस. कालचा दिवस वेस्ट नाही गेला. त्या बाईला म्हटलं 2 दिवस एक जणाच्या जायचं ठरलं होतं काल आणि आज. त्यांच्या घरी पाहुणे रावळे, पाहुणे रावळे काय करतात कामाच्या दिवसामध्ये, पाहुण्या रावळ्यांना पाहुण्या रावळ्यांचं आणून द्यायचं. आम्ही म्हटलं तुमच्या तिथं केलं असतं, ती आलीच असती थोडा वेळ, पण लईच काही माणसं इतकी असतात ना, होते जाते चालले. आम्ही आमच्याकडे पाहुणे रावळे काल आहेत आपली मुलं अजूनसुद्धा, पण न बसता केलं बाई, आपल्याला करणं भाग आहे. आपल्याला आपल्याला परत देवाला जायचं आहे आपल्याला आणि बाहेर जायचं आहे, म्हणून मला माझी सगळी तगमग आहे. पण जेवढं होईल तेवढं होईल, पर्याय नाही. सुगंध आलेला आहे छान. आपल्या दीदीने काय केले काय माहिती, दीदीने काय केले काय सांगता येत नाही, पण सुगंध छान आलेला आहे घरामध्ये. हे पहा मित्रांनो, फार बरं मी हे लाडू केले, ते पहा काल लाडू केले, 1 किलोचे केलेत. करंजा आणि शंकरपाळ्या आधी केल्या, पुडाच्या करंजा केल्या छान, आणि शंकरपाळ्या केल्या आधी केल्यात यायच्या आधी. रात्री लाडू केले. लाडू कसे केले मी पहिल्यांदा असे केले, नेहमी असे मी शेव पाडून करते. आज काय केलं पहा, आपल्या अशा करंज्या झाल्या मित्रांनो, पुडाच्या करंज्या आपल्या अशा तिळाच्या करंज्या केल्या मी. आणि शंकरपाळे पण फार छान झाले, खुसखुशीत झालेत बरं का. ते एक जणाला द्यायचं आहे, मी अशा ह्या डब्यामध्ये ठेवला, डबा भरलेला. पाहुणे कोणी आलं की त्यांना हेच दिले मी नाश्त्याला. हे पहा मित्रांनो आपल्या शंकरपाळ्या, हे पहा शंकरपाळ्याला कशा हे सुटतात पुढे माझ्या अशा शंकरपाळ्या, एकदम एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपल्या.
स्वयंपाक झाला, दिदी किचन आवरते. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. आणि यात्रेचं पण सांगा, कशी झाली आपली यात्रा.
हे पहा मित्रांनो, बटाटे वडे केले मी, सॉस बरोबर खाते. आणि दम बिर्याणी केली, दम बिर्याणी होते. बटाटा वडा आणि दम बिर्याणी. दम बिर्याणी होती. पहा आपली दम बिर्याणी. बिर्याणीला कसा दम दिलेला आहे. दम दिलेला असल्यामुळं तो पोळीपाट कसा शांत बसलाय आपला. पनीर बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
दम बिर्याणी अशी केली दम बिर्याणी.
मग त्यालाच ते कडून मारतात, मग तो मरतो असा
हे बघा, ह्याच्यामध्ये काढली, काढ नाही एका साईडला.
हा गरम.
थर लावलेत दम बिर्याणीचे. बस बस बस, मला बस बस.
काय करतो?
पनीर बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे बरं का मित्रांनो, व्हेज बिर्याणी आहे.
हा त्याचा रायता.
आणि हा त्याचा रायता एका साईडला दे रायता मला.
पाणी आणा ना कोणीतरी.
पनीर बिर्याणी आणि रायता असा आजचा बेत आहे. पॉवर डीम आहे आपल्याकडे, पॉवर डीमच असते. मी केले बटाटे वडे, आपल्या दीदीने केले दम बिर्याणी. या मित्रांनो जेवायला.
काय ते?
खूप छान झाली बरं का.
भात खाली टाकतातच.
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि आपला ब्रुनो बघा कसा घरात येऊन बसलाय. बाबू आता उद्या आता बघा 9:45 वाजलेत मित्रांनो. उद्या ह्या टायमाला आपण एकटे एकटेच असणार आहे. आपण झोपून जाऊ तोपर्यंत. झोप पण येते का नाही काय माहिती यार, फार कठीण आहे हो सगळं. ठीक आहे, आलेल्या प्रसंगाला तोंड देणं गरजेचं आहे. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.